तर काय आता सगळे चालणार आहे वरती.
कुठे चालले कुठे तुम्ही?
मोहटादेवी मंदिरात.
सगळ्यांनी आंघोळ केलेली आहे.
हॅलो.
शकता कुठून नाही येत, लाइटिंग येत आहे ते.
मुंबईला मेव नाही आमचा.
हां.
रिक्षा चालू आहे.
मुंबईला कुठं?
मुंबईला ठाण्याला आहे ते, कुठं आहे ते नाही बरं, पोराला माहिती. 5 वाजले का आता? 5.
4:45, 4:45 झाले.
5च मिनिटं बाकी.
एवढा आपल्याला फोन लाव.
तुम्हाला येतं नाही लावता?
मन नाही लावतो म्हणून तुम्ही.
देखो आता भाई मोबाईल, ये वाला मोबाईल आता.
अमोल, अमोल.
अमोल को फोन लगा.
देखा हो.
चलो.
हो, माणसाला हे मोबाईल चालू येत नाही बोला.
नाही, हे म्हणजे आपलं.
तुमचे नाही हो, तुम्ही सोडा ना.
मला खरंच नाही येत ना आता.
विचार करायची गोष्ट आहे, किती मोठी बात आहे, विचार करा.
आज तिकडून मामा येत आहे.
हे मोबाईल वापरणार माणूस वापरता येत नाही मोबाईल बोला.
मामाने पण आंघोळ केली आहे.
कुठले कुठे नेऊन गेला ते.
फोटो काढ हे काय ना.
चलो, चालना पे नंतर काढतो ना, चालना पे तुम्ही या.
प्रकाश पाणी पितोय. चाय तर चाय बनावं लागली, प्युअर चाय भाऊ, प्युअर भाऊ, प्युअर चाय बनव. पाच चार पाच हा.
मंदिर भी जावा.
तर चाय.
पाणी प्या.
हे बघा, कॅन्टीन आहे. एक महाराज भेटले आम्हाला रात्रभर विश्वनाथ जोल.
ओम चैतन्य कालीनाथ महाराज की.
रातभर विश्वनाथ झोपला नाही माहिती. रात्रभर प्रकाश रातभर घोळत राहिला. दोन चार लाथाही मारला मला त्यांना झोपेमध्ये. एक बाबाचं मंदिर आहे, हे दुकान आहे.
इधर लो भाई, इधर लो. अभी चाय इधर वापस लेना.
तर गाईज, आम्ही लोक आता दर्शन करायला आले. तर इथं आम्ही लोक हे कापूर चढवत आहे गाईज. हा.
माल टाकला तू गाडीमध्ये?
एक काम करणार तू, बैल बाजाराला, बैल बाजारला तिकडून तीन गाजर आहे एक.
सगळ्यांनी कापूर लावले.
कानिफनाथाच्या पहिल्या पायरीवरती कापूर ची वडी लावलेली आहे.
लावले. हा. तर गाईज, मी चढलाय वरती, अजून हे लोक नाही चढले. तर गाईज, आता आम्ही लोक पोहोचले मंदिरला.
आणि इथं बरोबर जय कानिफनाथाची मढी आहे. कानिफनाथा बाबाचं दर्शन चालू आहे. हे भाविक भक्त बसलेले सगळे आमच्या मढीचे.
दायंबी माता, नवसाला पावणारी दायंबी माता. ते नवस बोलल्यानंतर माता पावते नवसाला. दायंबी आईचं नवसाला पावणारी आई. महाराज की जय. हे नवनाथ महाराज सगळे बसलेले आहे, त्यांचं इथे स्थान झालेलं आहे. नवनाथ बाबा आहे सगळे इथे. कानिफनाथ बाबाची हत्तीचे कानिफनाथ बाबा, नवनाथ कानिफनाथ बाबाचे दर्शन.
तिकडे जाऊ का गाडीला?
गाईज, आम्ही लोक चालले आता खालती. आम्ही दर्शन वगैरे केले, आता आम्ही खालती चालले. आणि बघा केवढा मोठा सीड आहे गाईज. गाईज, कानिफनाथ बाबाची काठी येते.
कानिफनाथाची मढी, काठी माता काठी. नाचा तुम्ही, नाचा ना, ना हो दिले जाऊ.
जा तुम्ही नाचा.
मच्छिंद्रनाथाची काठीचा कार्यक्रम आहे. मच्छिंद्रनाथाला आलेले आहे. मच्छिंद्रला आलेले आहे. हां, इकडून 7 किलोमीटर आहे, तिकडून ते 10, 15, 20 किलोमीटर आहे. दादा या ना, इकडे रस्ता आहे ना.
बोला.
वृद्धेश्वर महादेवाच्या दर्शनाला चालले आता आम्ही.
आलं मंदिर.
चला गाईज, मंदिर आलं आता.
येत आहे मंदिर.
आला ना आता इथं काय, इकडे खाली हे मंदिर
आलं.
हा.
इकडे.
काय काय माहित काय चाललंय ते.
इकडे आवाज घ्या ना.
नाही
असं
चला चला घ्या.
तर काय बघू शकता, आम्ही लोक आता पोहोचले मंदिरला.
हा, इकडे टाका ना गाडी यार.
आम्ही लोक आता मंदिरला पोहोचले.
टाका इकडे खाली.
खाली घेऊ.
कारसाठी आता पार्क करू शकताय.
ठीक आहे गाडी.
तुम्हीच तर बोलले खाली खाली.
तुम्ही बोलले खाली घ्या म्हणून यार.
नाही का बोला ना, बोला बोला नाही काय
आता फिरून असं इकडे लावून.
तुम्ही बोलले यार, नाही ऐकलं तर काय बोलते
हा ना.
नाही ना, आता बोला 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 बोला
त्याला ड्रायव्हर काय कामाला नाही हो. काय देवा तिकडे तुला काय
हे दाबा तिकडे लावा गाडी. हा, तुम्ही दोघांना टाका ना. टेन्शन नाही.
राजे
खुलत नाही बाप्पा हे.
अरे यार.
अरे बेटा, हे थांब, लॉक केलं मी इकडे. नाही, मी दरवाजा लॉक खोलल्याशिवाय तुमचा दरवाजा खोलणार नाही.
तेच तर बोलू खुलत.
नाही बोलणार.
अच्छा, ठीक आहे.
गाडी चालू असताना मला लॉक करावं लागतं. तुम्ही काय मस्ती करता आता?
मला माहिती होतं तुम्ही नाही केलंय.
मी लॉक केलं तुमचा दरवाजा.
तर काय आता आम्ही मंदिरमध्ये आलेले.
फोटो काढताय गाईज.
ओम नमः शिवाय. रिद्धेश्वरी स्थान देवस्थान.
काय गाईज, बघा माकडं. हा एक माकड इथे बसलाय, अजून हा दुसरा माकड इथं बसलाय गाईज. गाईज बघा भांडण करताय. कसं जातं लागत.
अरे काय नाही कर, नाही तो मारतो त्याला म्हणतो पण आला.
हो, ते पायावर.
बघा अजून एक हा माकड आला.
आईच बघा, पुरा परिवार आलाय त्यांचा. इथे बघा चिंचाचं झाड. मामा, तोडायचं का? आज बघा केवढे चिंच लागले गाईज. मला खायचंय पण नाही भेटू शकत. आम्ही लोक आता कोणत्या मंदिरात पप्पा?
मोठा देवी.
मोठा देवीला जात आहे आता, पोहोचले.
बाया बापरे, रोडवर येऊन गेला बाया. गाड्या घोडेवाल्या थांबते काय ते? हा दादा, गाड्या घोड्यावाला थांबते का बरं? सांग बरं हे लोक.
फ्री मध्ये देऊन टाकलं मावशीने त्या.
हो, पैसे घेते दादा.
त्या मावशीने फ्री मध्ये फेकून दिलं.
नाही करायचं बरं.
फ्री मध्ये येतात नाही बाय, पैसे घेताना आणून जातो रोडवरती.
नाही नाही घेतलंय.
नाही ना, नाही ना मावशी.
ते फेकलेले ते जास्त पैसे घेते ना.
नाही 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 नाही.
अरे भाई, बेटा, पैसे
आणि नको ना मावशी.
राहू दे, नाही का देवीचं होम चालू आहे, होमात जाळायचं.
कोणाला मला?
हे घे.
10-10 वाट्याला घ्या, 50च द्या फक्त.
बंद कर.
मोबाईल.
तर गाईज, आता आम्ही लोक पोहोचले आहे.
मोबाईल.
त्यात तुमको आगे दिखाना बा. तर पुढं दाखवतो तुम्हाला.
म्हणलं का बाबा, मोबाईल गेला.
तरी काम चालूच आहे भावा का हो?
हा, तसं.
काम चालू.
7 वर्ष झाले, 7 वर्ष दबाई लागणार नाही आम्हाला.
हा.
तरी काम चालू आहे अजून बोला.
आता 8 वर्ष झाले ना बाई? आता 8 वर्ष झाले अरुण.
हा मग.
दिल का राज.
आता 8 9 वर्ष लागला.
गाईज बघा, छोटीशी गाडी आहे.
छोटीशी गाडी.
इथं असं विचार वाटतंय असं रिमोट कंट्रोल वाली.
इथे गाड्या उभ्या केल्या आपण आहोत.
जादा झाडाखाली.
तिथे लाव ना. तिथे लाव ना. इथं लाव, इथं तिथं लाव.
चला गाईज, आता आपण उतरूया, उतरूया.
जाऊ दे, जा, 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 टाका खाली, टाका, टाका खाली.
तर गाईज, आता आम्ही खालती उतरले. चटके लागता येले. हम पोच गए हैं. सगळे गाडी खालती उतरले आता, सगळे उतरले सगळे.
ते आले आम्ही. ते गडाचं नाव.
हे कसं म्हणणार आता यार, पहिले आपण तर असं नाही होतं ना.
अरे काम चालू होतं त्यानं मला. कुठे चालले, कुठे तुम्ही?
मोहटादेवी मंदिरात.
चाल रे. होय. नाही, अजून बसायला नाही.
हां.
बसायला नाही अजून.
मोहित बाबू.
माता. श्री मोहटादेवी मंदिरात प्रवेश करणार आहोत.
आम्ही आलतो ना पहिले इथं, आम्ही आलतो ना.
हाँ.
फक्त हे मंदिर छोटं भाषे मंदिर.
हाँ.
आमचं लग्न लग्न झालं आमच्या त्या टायमाला आम्ही आलतो एक टाइम.
नहीं, अपना नहीं आएगा. अरे, अपन उधर जा रहे हैं, कैमरा अपने.
चला यार, चाला हो, चाला लवकर यार.
आम्ही आता ज्यूस प्यायला आले इथं. अजूनही बघा, तुम्हाला विहीर दाखवतो. गाडीचा साप पण आहे पाणीवाले.
बटन आहे.
हातातलं बटन नाही ते.
हातातलं बटन आहे का?
गाईज बघा, आता आता आम्ही ज्यूस पित आहे गाईज. आता बघा.
मामा.
आपण मुंबईला यार कुठं नाही बरोबर आता काहीतरी करा.
पण हेच तेव्हा हेच कधी बैलावर चालवतं.
याच्यावर काय तुम्ही यार?
अरे मग आता हाय हाय करा आता.
हा.
हाय हाय.
हाय.
हाय हाय बाबू.
असं असं करू का?
बाय.
अरे इधर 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 उठ के खड़ा होना.
होय.
हाय हाय.
हाय. इथे करना बे. हाय.
नहीं सॉरी.
ते कसं असतं माहिती आहे का?
हा.
हा भंडारा तुम्ही दिला, मग तुम्ही विचार करा चार माणसांना कसं झालं,
हा.
हा.
कसं झालं.
सह्या केल्या लोकांना.
आता आपण चांगलाच बोला ना यार. हा, एवढं अन्नदान करतोय, एवढं खाता आहे ना आपण, बेवकूफ नाव ठेवणार कोण आहे आपण?
चांगलं तर बोल.
ते.
नाही नाही, मी तुझं खाली ना तुला सॉरी वाला खाई क्षमा का पण
आईच बावर बी इथं.
काय खावं लागतंय.
तुम्ही जो बोलले नाही ऐक.
हा काय का?